Welcome back to my YouTube channel. आज आपण बघणार आहे आरोग्य. आरोग्य म्हणजेच काय, तर आरोग्य हा कम्युनिटी हेल्थ नर्सिंगचा चॅप्टर आहे, ANM 1st year आणि GNM second इयरला पण कम्युनिटी आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या. आणि खूप वेळा येऊन गेलेला क्वेश्चन आहे हा. टिपा लिहामध्ये 5 मार्क्ससाठी क्वेश्चन येऊन गेलेला आहे टिपा लिहामध्ये. तर पहिले येथे सर्वात आधी म्हणजे प्रस्तावना. प्रस्तावना तुम्ही लिहू शकता आणि नाही पण लिहू शकता. तसेच तुम्ही डेफिनेशन आणि आरोग्यावर परिणाम करणारे घटक हा एवढा पूर्ण क्वेश्चन 5 मार्क्ससाठी पेपरला विचारला जाऊ शकते. तसेच प्रस्तावनामध्ये बघू, आरोग्य म्हणजेच काय. जेव्हा शरीर आणि मन व्यवस्थित असते, म्हणजेच कोणताही रोग, आजार किंवा वेदना नसतात, असेही म्हणता येईल की जेव्हा शरीर आणि मन हे दोन्ही व्यवस्थित असतात, व्यवस्थितरित्या काम करतात आणि आपण आपली नेहमीची कामे नीट करू शकतो. आरोग्य आणि ते तब्येत काय, तर जेव्हा शरीर, मन आणि समान तिन्हीही व्यवस्थित असतात त्याला आरोग्य असे म्हणतात. आता प्रस्तावनामध्ये काय म्हटलं जाते, तर आरोग्य म्हणजे जेव्हा शरीर आणि मन व्यवस्थित असते, म्हणजेच कोणताही रोग, शरीराला कोणताही रोग किंवा आजार नसणे, त्यालाच वेदना किंवा कोणताही मानसिक त्रास नाही, त्याला आरोग्य असे म्हटलं जाते. डेफिनेशनमध्ये बघू, आरोग्याची डेफिनेशन काय, तर आरोग्य म्हणजेच मनाने शारीरिक व सामाजिकदृष्ट्या संतुलित सक्षम असते, ती व्यक्ती आरोग्यसंपन्न मानली जाते. तर आरोग्य म्हणजेच काय, तर आरोग्य म्हणजेच शारीरिक व सामाजिक मानसिकदृष्ट्या निरोगी, संतुलित, सक्षमपणे ती आरोग्यसंपन्न मानली जाते, त्या व्यक्तीला आरोग्य असे म्हटले जातात. डेफिनेशन हे 2 मार्क्ससाठी विचारलं जाते पेपरला. नेक्स्ट पॉईंट आहे आरोग्यावर परिणाम करणारे घटक. आरोग्यावर परिणाम करणारे घटक हा महत्त्वाचा पॉईंट आहे, IMP आहे. हा टिपा लिहामध्ये कम्युनिटी हेल्थमध्ये येते म्हणजे येतेच. 5 मार्क्ससाठी आरोग्यावर परिणाम करणारे घटक हे नेहमीच विचारले जातात. तर यामध्ये गृहनिर्माण, आर्थिक सुरक्षा, समुदाय सुरक्षा, रोजगार, शिक्षण आणि पर्यावरण यासारख्या गोष्टींचा समावेश आहे. तर याच्या आरोग्याचा समावेश कशामध्ये आहे, तर गृहनिर्माण, राहणीमान, आर्थिक सुरक्षा, समुदाय आणि रोजगार, शिक्षण, पर्यावरण यासारख्या गोष्टींचा समावेश आरोग्याचे व्यापक निर्धारक म्हणून ओळखले जातात. हे आरोग्याचे व्यापक आहेत म्हणून ओळखले जातात. हे सर्व घटक आरोग्याच्या विषमतेच्या महत्त्वपूर्ण पातळीवर योगदान देतात. तर हे जे काही सर्व घटक आहेत ते आरोग्याच्या विषमतेत महत्त्वपूर्ण योगदान देतात, सर्वत्र स्वीकारले जातात. म्हणूनच बेरोजगारी, गरिबी, घरे आणि गुन्ह्यांचा धोका यासारख्या कठीण परिस्थितींना प्रभावित डर्बिशायर रहिवासींसाठी गोष्टी सुधारण्यासाठी कठोर परिश्रम करतात. याच्यातला पहिला पॉईंट आहे सामाजिक बहिष्कार. आरोग्यावर परिणाम करणारा घटक म्हणजे पहिला आहे सामाजिक बहिष्कार. लोकांना अनेक वेगवेगळ्या कारणामुळे सामाजिकरित्या बहिष्कृत काढून वाटू शकते. घटकामध्ये गरिबी, वृद्ध, मानसिक आजार किंवा शारीरिक किंवा शिकण्याची अक्षमता यांचा समावेश असू शकतो. आता सामाजिक बहिष्कारामध्ये काय होते तर लोकांना अनेक वेगवेगळ्या कारणामुळे सामाजिकरित्या समाजाबाहेर काढल्या जाऊ शकते किंवा गरिबी, वृद्ध, मानसिक आजार किंवा शारीरिक किंवा शिकण्याची अक्षमता याचा समावेश याच्यामध्ये असू शकतो. या वगळण्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर आणि त्यांची पूर्ण क्षमता पूर्ण करण्याची क्षमतेवर होऊ शकतो. आता याचा सगळ्याचा परिणाम कशावर होतो? त्यांच्या आरोग्यावर याचा पूर्ण परिणाम होतो. त्याची क्षमता पूर्ण करण्याचे क्षमतेवर होऊ शकते, म्हणजे ते हे पूर्ण करू शकत नाही. या क्षमतेचा परिणाम त्यांच्या शरीरावर होतो. आम्ही सामाजिक बहिष्काराचा सामना करण्यासाठी कठोर परिश्रम करतात आणि ते सामाजिक बहिष्काराचा सामना परिश्रम करण्यासाठी कठोर परिश्रम करतात त्याच्यातून बाहेर निघण्यासाठी. नेक्स्ट आहे गृहनिर्माण. तरुणांना लहानपणापासूनच त्यांची क्षमता साध्य करण्यात मदत करते. आता जे काही तरुण असतील त्यांना लहानपणापासूनच त्यांची क्षमता साध्य करण्यात मदत करते. त्याची पात्रता मिळवणे हे पुढील आयुष्यात निरोगी असल्याचे सुरक्षितच करण्याची महत्त्वाची भूमिका बजावते. नेक्स्ट पॉईंट आहे रोजगार. आता रोजगार आरोग्यामध्ये मोठी भूमिका बजावते. रोजगार हे सर्वात मोठी आरोग्यावर बजावणारी समस्या आहे, कारण ते आर्थिक स्थित्या प्रदान करते. रोजगार हे आर्थिक स्थिती प्रदान करते, स्वातंत्र्याला प्रोत्साहन देते आणि शारीरिक आणि मानसिक आरोग्य समस्यांपासून संरक्षण करण्यासाठी ओळखले जाते. त्यासाठी लोकांना काम, श्रम करण्यासाठी आवश्यकता असते. तर आर्थिक स्थित्या प्रदान करते. रोजगार हे आर्थिक स्थित्या प्रदान करते, स्वातंत्र्याला प्रोत्साहन देते आणि शारीरिक व मानसिक आरोग्य समस्यापासून संरक्षण करते, संरक्षण करण्यासाठी ओळखले जाते. त्यासाठी लोकांचे हे आरोग्य परिश्रम करतात आणि आरोग्य चांगले राहण्याचे आवश्यकता असते. नियोजन. आता नियोजन म्हणजेच काय? चांगले स्थानिक नियोजन व्यक्ती आणि ते ज्या समुदायात राहतात, काम करतात आणि खेळतात त्यांच्या आरोग्यासाठी सक्रियपणे मदत करू शकतात. नियोजन.
आता नियोजन म्हणजेच काय, तर चांगले स्थानिक, जे ठिकाण चांगले आहे ते स्थानिक त्या ठिकाणी राहतात, काम करतात, त्या समुदायात राहतात, काम करतात आणि खेळतात, त्यांच्या आरोग्यासाठी ते सक्रियपणे मदत करते. त्या ठिकाणचे जे काही राहणीमान आहे ते त्यांच्या आरोग्याला सक्रियपणे मदत करू शकते किंवा नियोजन हे शरीरासाठी चांगले महत्त्वाचे ठरते. हा पण एक आरोग्यावर मोठा परिणाम करतो. वाहतूक. नेक्स्ट पॉईंट आहे वाहतूक. डर्बी शहरासारख्या मोठ्या प्रमाणात ग्रामीण समुदायामध्ये लोकांना, मुलांना शाळेत जाण्यासाठी, कामासाठी आणि विषमतेसाठी सुविधा तसेच आरोग्य सेवामध्ये मदत करण्यास वाहतूक महत्त्वाची भूमिका बजावते. आता वाहतूक म्हणजे डर्बी शहरासारख्या मोठ्या प्रमाणात ग्रामीण भाग हे इतर ग्रामीण समुदाय हे स्थलांतर जास्त प्रमाणात करते. लोकांना, मुलांना शाळेत जाण्यासाठी, कामासाठी अनेक असे इतर कारणे असतात की ते इतर असे विश्रांतीसाठी, सुविधांसाठी अनेक आरोग्य सेवामध्ये मदत करते. म्हणजेच वाहतुकाची याच्यामध्ये वाहतूक हे महत्त्वाची भूमिका बजावत असते. नेक्स्ट पॉईंट आहे आरोग्य प्रभाव मूल्यांकन. विस्तीर्ण निर्धारकांच्या आरोग्यावर होणारे परिणाम पाहण्यासाठी आम्ही विविध विषयांवर आरोग्य प्रभाव मूल्यांकन. याच्यामध्ये काय होतं, लोकांच्या आरोग्यावर आणि तंदुरुस्तीवर परिणाम करू शकणारे असे स्थानिक क्षेत्रीय कोणत्याही प्रभावित बालकांचा विचार आरोग्य प्रभाव मूल्यांकन करत असते. अशा प्रकारे आरोग्य म्हणजेच काय, आरोग्याची व्याख्या आणि आरोग्यावर परिणाम करणारे घटक. त्याच्यामधला पहिला घटक आहे सामाजिक बहिष्कार. नेक्स्ट आहे गृहनिर्माण, रोजगार, नियोजन, वाहतूक आणि आरोग्यावर प्रभाव मूल्यांकन. तसेच इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसं वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर शेअर करा आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Video useful वाटल्यास खरंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.